ओव्हन नाहीये, नो प्रॉब्लेम. तर आज आपण कढईमध्ये केक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये एक कप ऑइल, एक वाटी शुगर पावडर. आता आपण याला पाच मिनिट फेटून घेऊयात. त्यामध्ये आपण आता एक वाटी मैदा, मोठे चमचे बेकिंग पावडर, आपण यामध्ये एक कप पाणी घालू. यात आपण अर्धा चमच सोडा टाकूयात आणि मस्तपैकी फेटून घेऊयात. सगळं बॅटर एकजीव करून घ्यावे. आता आपण यामध्ये दोन चम्मच चॉकलेट एसेन्स टाकूयात आणि फेटून घेऊयात. या बॅटरमध्ये दोन चम्मच विनेगर टाकावे, माझ्याकडून राहून गेले. मी इथे केक मेकर घेतले, त्यावरती मी ऑइल लावून त्यावरती पेपर लावला आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही लावू शकता. चॉकलेट सिरप, पंपकिन सीड्स टाकून आपण याला गार्निश करूयात. खूप मस्त दिसतोय या केक. मी कढईमध्ये मीठ टाकलंय. आपण कढईला वीस मिनिटं प्रीहीट करून घेऊया. आता आपण कढईमध्ये केक ठेवूया आणि तीस मिनिटापर्यंत याला.